हॅलो.
हा.
हा दादा, मी अ, अ, डोईफोडे बोलतोय.
बोला.
इथं आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो, जीवनमध्ये.
हं.
आता पप्पांची डेथ झाली, पंधरा दिवसांपासून ऍडमिट होतो.
कुठलचे आहेत तुम्ही?
आम्ही सेलू तालुका, ब्राह्मणगाव.
बर.
पप्पांना एक पंधरा दिवसापूर्वी केलं ऍडमिट.
हम्म.
तर आतापर्यंत सहा सात लाख रुपये भरले आम्ही.
हम्म.
तर आता ते डेथ म्हणून घोषित केलं त्यांनी. अगोदर काहीच सांगितलं नाही. अगोदर म्हटले होणार आहे, होणार आहे, रिकवर होणार आहे.
हम्म.
तर सध्या त्यांनी डेथ म्हणून घोषित केले. सकाळी म्हटले जास्त झालं आणि आता आम्हाला कळलं की डेथ झाली.
हा. अच्छा.
हा.
आता किती पैसे बाकी आहेत?
आता दीड लाख रुपये बाकी आहेत, तर बॉडी काय सोडत नाहीयेत.
तुम्ही आतापर्यंत किती दिले पैसे?
आतापर्यंत सहा साडेसहा लाख रुपये दिलेत त्यांना.
मेडिकलचे न हॉस्पिटलचे किती दिले?
मेडिकलचे तीन साडेतीन लाख दिलेत आणि हॉस्पिटलचे तीन साडेतीन लाख.
हॉस्पिटलचे साडेतीन लाख आणि मेडिकलचे साडेतीन लाख.
हो हो.
आणि आता दीड लाख म्हणाले द्या.
हो, अजून दीड लाख म्हणजे उधारी राहिलेली ना, तर ते द्या म्हणताय.
तर डेड बॉडी देईनच.
हो, डेथ देत नाहीयेत.
ते कोण आहे डॉक्टरला द्या फोन, तिथं कोण असतील ते
डॉक्टर गेलेत नाहीत ना, त्यांचे स्टाफ आहेत आता.
द्या, जे कोणी असेल त्याला फोन द्या.
बरं बरं.
तर मग डॉक्टरचा नंबर द्या.
बरं बरं, चालेल चालेल.
द्या लगेच.
हो हो सर, लगेच.
एक मिनिट, ते दळवे बोलताय.
नाही नाही, त्यांचे बांगर साहेब आहेत, यांना पहिले बोला.
कोण मॅनेजर कोणी असेल तर त्यांना द्या.
नमस्कार सर.
नमस्कार, आमदार बांगर बोलतो.
हां सर.
अरे आता त्यांनी साडेतीन लाख रुपये तुम्हाला दिले, साडेतीन लाख रुपयाचं मेडिकल केलं, आता दीड लाख रुपये, आता त्याची परिस्थिती नाही तर तुम्हाला सांगतो की मला वाटते आता पेशंटही मेला, मग त्याला अं, देऊन टाका डेड बॉडी त्यांची.
सर. सर, एक मिनिट बोलू ना.
हा बोला.
अं, त्यांचं फार्मसीचं बिल आहे टोटल दोन लाख एकोणतीस हजार.
हा.
ते ऑलरेडी डिस्काउंटेड बिल आहे. त्याच्यापैकी त्यांनी त्याच्यापैकी एक पंचावन्न त्यांनी भरलेले आहेत आणि त्यांचे चौऱ्याहत्तर बाकी आहेत.
बरं, दोन लाख एकोणतीस हजार. हा. बरं. बर.
आणि हॉस्पिटलचं जे आहे ते टोटल बिल आहे अं, तीन लाख पंच्याण्णव हजार, त्याच्यापैकी त्यांनी तीन लाख बावीस हजार भरलेले आहेत.
हा. बर.
तर आता काय की फार्मसीचं जे आहे ते स्वतः आम्ही सुद्धा परचेस करतो आणि ऑलरेडी सगळी बिलं त्यांच्या समोर आहेत, जे की डिस्काउंटेड करून दिलेली आहेत सरांच्या सांगण्यावर. स्पेशल त्यांना वेगळं अलग एक्स्ट्रा डिस्काउंट करून दिलेले.
पण आता माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, आता पेशंट गेलाय, आता तीन लाख बावीस हजार आणि इकडं त्यांनी ते तुम्हाला किती दिले म्हणले?
तीन बावीस भरलेले आहेत.
हा, तीन बावीस हॉस्पिटलला भरले आणि इकडं
इकडं भरलेले आहेत एक पंचावन्न.
एक पंचावन्न, तीन बावीस म्हणजे चार बावीस, चार बावीस पंचावन्न साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर म्हणजे चार लाख सत्याहत्तर हजार रुपये भरले. तर आता बाबा बाकीचे तेवढे काय जे काय पा- एखादा लाख रुपये हे तर बाबा जाऊ द्या, सोडून द्या, कारण की पेशंट गेलाय.
सर, त्यांनी फार्मसीचं भरावं. मी इकडच्या डॉक्टर साहेबांना परत एकदा बोलतो.
किती आहे फार्मसीचं तुमचं?
चौऱ्याहत्तर.
अहो आता ध्यानात ठेवा, आप तुम्हाला सांगतो, तुम्ही शंभर रुपयाच्या जर कमी लावली असेल ना, मी तुमच्या घरी पाणी भरतो.
नाही सर, तसं नाही, पण हॉस्पिटलनी काय केलं की फार्मसी फार्मसीचं
अरे दादा इकडं ऐका, बराबर आहे हो, पण आता पेशंट मेला ना हो, आता ते काय त्याला तुम्हाला सांगतो ते आता तुम्ही तिकडे म्हणता ते बाकीचे मी माफ करतो, हे फार्मसीचे माझी रिक्वेस्ट आहे बाबा, तेवढं माफ करा, करा तेवढं, द्या ते पेशंट सोडून.
सर हे फार्मसीचं त्यांना भरायला सांगा प्लीज, रिक्वेस्ट आहे आमची.
नाही पैसे नाहीत दादा आता त्यांच्याकडे, तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सोडून द्या पेशंट. आता मेल्याच्या नंतर आता इतके पैसे दिले ना हो, तीन लाख बावीस हजार दवाखान्याचे दिले, तुमचे दिले सत्तर ऐंशी हजार रुपये.
सर सर ज्या गोष्टी आम्ही पण बाहेरून विकत घेतो त्याला आम्हालाही काही पर्याय नाही करत नाही.
दादा बराबर आहे, पण आड्याच्या दिड्या मी अहो अहो इकडं आहे का, माझी पीएचडी आहे हो, हॉस्पिटल बाबा नंबर एकच आहे, त्याच्यात काही विषय नाही, पण आमची एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, हात जोडून विनंती आहे, ते पेशंट द्या सोडून.
आम्ही पेशंट करता बिलकुल मदत आम्ही पण आम्ही सर पेशंट करता बिलकुल मदतीलाच आलोय मी. त्यांना फार्मा
अहो पण चार घंटे झाले ना दादा, डेड बॉडी हे तिथं.
सर त्यांना फार्मसी तर क्लिअर करायला सांगा.
दादा इकडं आहे का, चार घंटे झाले डेड बॉडी तिथं आहे, तुम्हाला आता बाकीचे पैसे भेटणार नाहीत. मी त्यांना सांगतो पेशंट घेऊन जा, काय करायचं तर करा, तुम्हाला काय गुन्हा दाखल करायचा तर करा, तुम आमच्या ज्यानं पैसे भरणं होत नाही. द्या त्यांना फोन.
नमस्कार सर, बोला.
हा पेशंट घेऊन जा रे बाबा, त्याला काय गुन्हा दाखल करायचा तर करू द्या, आपला पेशंट उचलून घराकडे घेऊन या.
हो सर, हो.